नमस्कार शेतकरी भावांनो, हे तुम्हाला शेतात दिसत होतं. ह्या शेतात आपण छोट्या ट्रॅक्टरने सोयाबीन पेरणी करणार आहोत. हे पहा छोटा ट्रॅक्टर, हे पेरणी यंत्र, ही जी नळी दिसते याच्यातून तणनाशक फवारणी, खाली पास आणि हे पेरणी यंत्र आपण ह्याच्यात सिस्टीम करून ठेवलेली अठरा इंचची सोयाबीन पेरणी करण्याची. हे वरती बॉक्समध्ये आपण सोयाबीन भरून ठेवलेले आहे, कारण की आपण ह्या क्षेत्रात अठरा इंच सोयाबीन पेरणी करणार आहोत. ह्या मागच्या साईडला आपण बॉक्समध्ये खत भरून ठेवलेलं आहे. ट्रॅक्टरच्या या साईडला ही जी नळी दिसते तुम्हाला, ही नळी ह्या टाकीला अटॅच आहे. इथं आपण तणनाशक भरून ठेवलेलं आहे फवारणीसाठी. हे पहा, आता आपण ह्या क्षेत्रात अठरा इंच छोट्या ट्रॅक्टरने सोयाबीन पेरणी करीत आहोत. अशा पद्धतीने आपण पेरणी करीत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.